सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
आमदार विश्वजीत कदम यांनी औदुंबर येथे पूरपरिस्थितीची केली पाहणी. परिस्थिती सामान्य होण्यासाठी श्री दत्तगुरूंकडे प्रार्थना. कोयना धरणातील पाणलोट क्षेत्रात मुसळधार पाऊस आणि कोयनेतून होणारा विसर्ग यामुळे कृष्णा नदी पात्रात पाणी पातळी वाढत आहे. यामुळे सांगली जिल्ह्यातील नदीकाठच्या गावांमध्ये पूरपरिस्थिती निर्माण झाली आहे. नदीकाठच्या गावात पाणी शिरत असल्याने या पार्श्वभूमीवर आज माजी मंत्री आमदार विश्वजीत कदम यांनी औदुंबर येथे बोटीने पूरपरिस्थितीचा आढावा घेतला व यांत्रिक बोटींची पाहणी केली. त्याचबरोबर मदत कार्यासाठी सज्ज आणि सतर्क असणाऱ्या टीमशी संवाद साधला व त्यांना आवश्यक सूचना दिल्या. त्यावेळी श्री दत्तगुरूंचे दर्शन घेतले आणि ही परिस्थिती लवकर सामान्य होऊ दे अशी प्रार्थना केली. यावेळी प्रांताधिकारी रणजित भोसले, पलूसच्या तहसीलदार दीप्ती रिठे, गटविकास अधिकारी अरविंद माने, भिलवडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवान पालवे, मंडल अधिकारी सुरेखा जाधव, ग्रामविकास अधिकारी कैलास केदारी, तलाठी गौस मोहम्मद लांडगे, तलाठी सोमेश्वर जायभाय यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.
कोटी ब्रह्मांड श्री पारुष्य श्री नरसिंह स्वामी महाराज.